प्रभाग क्रमांक 5मधील विकास आघाडीचे उमेदवार श्री गजानन सातभाई हे देखील आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार सर.
तुमच्या प्रभागात काही विकास कामं झाली किंवा काही प्रलंबित कामं आहेत का?
प्रभाग क्रमांक 5मध्ये विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे. प्रभाग 5च्या जे एंट्री आहे ती दाखवून कारंजा निर्माण केलेला आहे, सेल्फी पॉईंट केलेला आहे. वॉर्डात प्रत्येक गटार ही अंडरग्राऊंड झालेली आहे, स्ट्रीटलाईटची सोय झाली आहे, रोड काँक्रिटीकरण, डांबरीकरण झालेले आहे. प्रभाग क्रमांकामध्ये 5 हा पूर्णपणे विकसित झालेला आहे. कोट्यवधी रुपयाची कामं प्राजक्तदादा तनपुरे, अरुणसाहेब तनपुरे, चाचा तनपुरेंच्या मार्गदर्शनाखाली, वहिनींच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केलेली आहेत आम्ही.
विकास आघाडीकडून तुम्हाला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे, तर तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचं विजन काय असेल?
आमचं विजन राहुरीचं सौंदर्यीकरण पुन्हा एकदा व्यवस्थित करणे, राहुरीच्या जनतेला भयमुक्त, दहशतमुक्त वातावरणात जीवनमान करणे, स्वच्छ पाणी पुरवठा करणे, प्राजक्तदादा तनपुरेंनी ज्या नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत त्याची पूर्तता करणे, ह्या प्रशासकाच्या काळामध्ये ज्या योजना अपुऱ्या राहिल्या त्या पूर्ण करून शहराला विकासाच्या दृष्टीकडे घेऊन जाणे. दादांच्या मार्गदर्शनाखाली जॉगिंग ट्रॅक झालेला आहे, स्विमिंग पूलचं काम चालू आहे, विविध विकास कामे दादांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहेत, ते पूर्ण करणे.
प्रभागात काही वृद्ध महिला आहेत, पुरुष आहेत, तर त्यांच्यासाठी काय करतात?
प्रभागातले जे वृद्ध महिला पुरुष आहेत त्यांच्यासाठी आपण विरंगुळा केंद्र एक स्थापन केलेलं आहे दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि भविष्यात अजून त्यांच्यासाठी नवीन नवीन योजना आपण ज्या गव्हर्नमेंटच्या आहेत ते त्यांच्यापर्यंत घेऊन जाऊ आणि त्याचा लाभ त्यांना मिळवून द्यायचा प्रयत्न करू.
प्रभागात काही तरुण वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या तरुणांसाठी काय करतात?
तरुणांसाठी स्विमिंग पूलची निर्मिती केलेली आहे. तसेच आता एक भव्य आणि दिव्य स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स क्रीडांगण चालू करायचा आमचा विचार आहे. आमची सत्ता येणारच आहे, त्याच्यामध्ये आम्ही मुलांच्या खेळण्यासाठी एक बगीचा पण नवीन निर्माण करू. नंतर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं मोठं काम एक आपण करू नक्की.